श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिला ही सकाळी आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडत असते आणि ज्या वेळेस आपण सकाळी पाणी शिंपडतो तर त्याचे आपल्याला कोणते फायदे होतात, कोणते तोटे होतात. जी स्त्री सकाळी उठल्याबरोबर आपल्या घरामध्ये म्हणजेच मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडते तिला कोणत्या प्रकारच्या गोष्टींचा सामना करावा लागतो याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री स्वामी समर्थांची तुमच्या घरावरती, कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या वस्तू येतात किंवा ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती किंवा सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात तर त्या मुख्य दरवाजावरनं. एखादा असा व्यक्ती असतो ना, तर तो जर आपल्याबद्दल वाईट विचार करत असेल आणि आपल्याला जर माहीत असेल तर आपण त्याला काय म्हणत असतो की तुझं जे काही चांगलं वाईट असेल ते माझ्या उंबरठ्याच्या बाहेर ठेव, कारण का तुझी निगेटिव्ह एनर्जी ही माझ्या घरामध्ये घेऊन येऊ नको. त्यामुळे आपल्या घराला, आपल्या मुख्य दरवाजाला उंबरठा असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि काही महिलांना अशी सवय असते की सकाळी उठल्यानंतर आपण काय करत असतो तर आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडत असतो. उंबरठ्याच्या बाहेरचा भाग असतो तर तिथेही आपण आपल्या दरवाजामध्ये पाणी शिंपडत असतो. यामुळे काय होतं, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी आपल्याला याच्यामुळे सामना करावा लागतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. घर बांधण्यापासनं ते सजावटीपर्यंत वास्तुशास्त्राची काळजी घेतली जाते. घर बांधल्यानंतर त्यात लावलेली झाडे, वस्तूंची देखभाल इत्यादी गोष्टी वास्तूमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. त्याचप्रमाणे इतरही काही उपाय केले जातात ज्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. पाणी शिंपडण्याचे काही प्रयोग देखील खूप शुभ मानले जातात आणि हे उपाय जर आपण केले तर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे तर ती कायम टिकून राहत असते. दरवाजात पाणी शिंपडल्यामुळे माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर बघा, हा उपाय कसा करायचा आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे, दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि 7 वेळेस त्या ज्यावेळेस मुख्य दरवाजात येतात त्यावेळेस आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित असणं, नीटनेटका असणं, तिथे धूळ मिट्टी माती नसणं, त्यासाठी मुख्य दरवाजाची काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. ज्या घराच्या मुख्य दरवाजासमोर नेहमी धूळ असते, नेहमी चपला पडलेल्या असतात, खूप कचरा वगैरे पडलेला असतो, कचऱ्याचा डब्बा वगैरे ठेवलेला असतो, अशा प्रकारच्या घरामध्ये या माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू आहे. मुख्य दरवाजा हा सुशोभित असणं, नीटनेटकं असणं, स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं. आता महिला ज्यावेळेस आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडतात तर त्याचे खूप चांगले फायदे हे त्यांना बघायला मिळत असतात. यामुळे काय होतं तर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. रात्रभर जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घराच्या बाहेर दरवाजामध्ये बसलेले असतात, ज्यावेळेस आपण सकाळी उठल्यानंतर दरवाजामध्ये पाणी शिंपडतो त्यावेळेस त्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. पण हे पाणी शिंपडत असताना सुद्धा काही महत्त्वाच्या नियमांचं देखील आपल्याला पालन करायचं असतं आणि त्या नियमांच्या अंतर्गत जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. तर आता हे पाणी कसं शिंपडावं त्याची माहिती आपण घेऊया. बघा, जी कोणती महिला आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडते तर तिने रोज हे पाणी शिंपडलं पाहिजे. तुम्ही आज शिंपडणार उद्या शिंपडणार नाही असं चालत नाही. सलग तुम्ही 3 महिने 4 महिने हा जो उपाय आहे तर तो करायला पाहिजे किंवा जर तुम्हाला जमत असेल तर कंटिन्यू तुम्ही कायमच हा उपाय करू शकता. यामुळे माता लक्ष्मी या नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहतात. आता बघा, महिलेने सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर 8च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा असतो. 8च्या अगोदर तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे, कारण 8 नंतर जी महिला आंघोळ करते त्या घरामध्ये नेहमी दरिद्रता असते हे लक्षात ठेवा. त्यामुळे 8च्या अगोदर प्रत्येक महिलेची ही आंघोळ झालेलीच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. पिण्याचं पाणी घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि घराच्या बाहेर पाय न ठेवता, म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर पाय न ठेवता आपण घरातच उभं राहायचं आहे आणि घरातून बाहेर तुम्हाला हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. आपल्याला पाणी शिंपडल्याशिवाय घराच्या बाहेर पाय ठेवायचा नसतो. जर आपण पाय ठेवला घराच्या बाहेर तर ती निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे अगोदर पाणी शिंपडायचं आहे आणि पाणी शिंपडत असताना जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किती शिंपडायचं, अगदी थोडंसं तुम्ही पाणी तयार करा. एक तांब्याभर शिंपडायची सुद्धा गरज नाही आहे. एक अर्धासा ग्लास तुम्ही एक कपभर पाणी जे आहे तर ते तयार करू शकता आणि रोज हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर बाहेरचं जे पाणी शिंपडलेलं आहे ते एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. उंबरठा सुद्धा त्याच पाण्याने पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याची आपली जी चौकट असते तर तीही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपला मुख्य दरवाजा सुद्धा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रोज सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा असतो. अगदी साधा सोपा उपाय आहे. काय तर फक्त आपल्याला सकाळी उठल्यानंतर हे पाणी शिंपडायचं आहे. आता हे जे पाणी आहे तर ते तुम्ही पौर्णिमेला, अमावस्येला, एकादशीला सुद्धा शिंपडू शकता. पण रोज जर तुम्ही हे पाणी शिंपडलं तर त्याचे अजून चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय देखील तुम्हाला करता येईल. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. आता त्यानंतर अजून कोणकोणते फायदे आपल्याला होतात ते आपण बघूया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजात पाणी शिंपडणे हे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की दररोज सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याच्या कलशात पाणी शिंपडावे. हा उपाय केल्याने घरात सुख, समृद्धी आणि धनधान्य वाढते. त्यामुळे घरातील कलह कमी होतो, घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. घरात मिठाचे पाणी सुद्धा तुम्ही शिंपडू शकतात. आठवड्यातून एकदा घराच्या मुख्य दरवाजात मिठाचे पाणी शिंपडावे. असे मानले जाते की मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करते. यासोबतच खारट पाणी शिंपडून रोग, दोष इत्यादी सर्व दूर ठेवता येतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. दारात हळदीचे पाणी देखील तुम्ही शिंपडू शकतात. दाराच्या मुख्य दरवाजावरती हळद मिसळून पाणी शिंपडणे खूप शुभ मानले जाते. आंघोळ करून तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकावी. त्यानंतर हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडल्याने, असं केल्याने आजूबाजूचे वातावरण निरोगी राहते. तसंच घरात धनसंपत्तीची कमतरता कधीच भासत नाही. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये किंवा म्हणजेच मुख्य दरवाजामध्ये हे सर्व जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते ज्यावेळेस करतात त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.